सुटला मामा भाचे केसरी मैदानातला पहिला सेमी सुटला आणि या पहिल्या सेमीत 7 गाड्या पाहतात. 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? पड्याला कडेला सजीराव पळतोय, मधीकडे साई पळतोय, पड्याला सरला पारका आदत किंग बजरंग पळतोय. अतिशय सुंदर लढत झाली.
अय मागणं गाडी आली बघा, बघा ड्रायव्हरला कशी सेफ्टी हेडमिलची.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी श्री भद्रेश्वर प्रसन्न माजी नगराध्यक्ष सचिन पावावरे माळशिरस हॉटेल सागर नातेपुते ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न 4x4 Bajrang fans club Soham Nikam Dahiwadi ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन विजेता बैलगाडी मालकाचा दोन्ही चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन पवार माळशिरसकरांचा साई पळाला आणि त्या जोडीला तात्यासाहेब कचरे कचरेवाडी याच्या ठिकाणी सोन्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र सोन्या आणि साईची. आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली. शौर्य शरदवाने देवीगिंडी स्थायमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्या जोडीला सोहम निकम दहिवडीकरांचा 4x4 Bajrang पळाला. ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन. एक गाडी फायनल आणि एक.